नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचं नाव आहे कातळवाडीची निश्चल. गावाकडील एक भयान कथा. पण भयकथा सुरू करण्याआधी एक महत्त्वाचं, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचबरोबर आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि तसं कमेंटमध्ये सांगायलाही अजिबात विसरू नका. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. कोल्हापूर जिल्ह्यातलं एक छोटंसं गाव कातळवाडी. डोंगराच्या कुशीत दडलेलं, धुक्यात कायम हरवलेलं. गावात एक परंपरा होती. संध्याकाळी सूर्य मावळला की कोणीही कातळगावाच्या बाजूला जात नव्हतं, कारण तिथे निश्चल राहते अशी दंतकथा होती, जिचं नाव उच्चारलं तरी हाडं गोठून जातात. आता निमित्त म्हणजे मंगेशचा हट्टच. गावात 4-5 मित्रांचा ग्रुप होता. त्यातलाच एक मंगेश, अगदी हट्टी आणि कोणालाही न घाबरणारा. एकदा चौपाटीवर गप्पा मारताना तो म्हणाला, अरे ती निश्चल बिश्चल काही नाही, फक्त मोठ्याने आपल्याला घाबरवायला सांगितलेली एक गोष्ट आहे. बाकीचे मित्र मात्र दचकले. राजू म्हणाला, अरे आपल्या गावचा दाभोळकर काय म्हणाला ते आठवतंय ना? त्याने सावली पाहिली आहे तिथं. मंगेश हसला आणि म्हणाला, मग चल तर, आज रात्री आपण जाऊयाच तिथं. सगळ्यांचे पाय थरथर कापू लागले, पण मंगेश समोर कोणी काही बोलू शकलं नाही. ठरल्याप्रमाणे रात्री 10 वाजता सगळे कंदील घेऊन कातळगाभ्याकडे निघाले. वाट अरुंद आणि अंधारी होती. घराघरांमध्ये दिवे बंद झाले होते. वाटेवर जुना वडाचा झाडाचा मानकरी रामू काका भेटला. त्याने कंदिलाची लवलवती ज्योत पाहून खोबरेल तेलाच्या दिव्यासारखी नजर फिरवली. कुठं जाताय र? रात्री हे रान ओलांडायचं नसतंय. राजू काही बोलणारच होता, तेवढ्यात मंगेश म्हणाला, काका राहू दे, माहिती आहे आम्हाला काय करायचं ते. रामा काकांनी खालच्या आवाजात फक्त एवढंच म्हटलं, ज्याची पापं जागी असत्यात त्यालाच ती दिसती. हे ऐकून सगळ्यांच्या पाठीत थंडी झोंबली. कातळगाभ्याचा कडा आणि खाली खोल दरी, वर धुक्याचा भला मोठा थर, पांढरा फट्ट चांदण्यांसारखा, पण कुठेतरी राखाडी. एकदम कुठून तरी घो घो असा आवाज आला, जणू कुणीतरी दगड ओढत चाललंय. राजूने कंदील घट्ट पकडला आणि म्हणाला, ऐकलत का? मंगेश हसला आणि म्हणाला, अरे वारा असेल. पण तो आवाज वाऱ्याचा नव्हता. तो एखाद्या माणसाचा काहीतरी ओढत चालल्यासारखा, पण पाय नसल्यामुळे घुसळत जाणारा आवाज होता.
कातळगाभ्याच्या टोकावर एक जुनं भन्न मंदिर होतं. सगळे आत गेले. मंदिरात कोळ्यांनी जाळी भरली होती. जमिनीवर तुटलेली घंटा आणि मध्ये काळपट दगडावर कोरलेली एक आकृती होती. आकृतीचा चेहरा विकृत, अगदी हसतंय की रडतंय हे काहीच कळत नव्हतं. मंगेशने मोबाईल काढून फोटो काढायचा प्रयत्न केला. तेवढ्यात खट्ट असा काहीतरी आवाज आला. जणू कोणीतरी त्याचा हात पकडला असावा. तो मागे वळून पाहिला, पण कोणीच नव्हतं. पण सगळ्यांनी ऐकलं. एक बारीक थंड आवाज आला, इकडे येऊ नका, निघून जा इथून. गोंधळलेल्या आवाजात नव्हे, पण जणू आपलेपणाने सांगत होतं कोणीतरी. धुक्यातून एक सावली दिसू लागली. लांब केसात काहीतरी अडकलेलं, खांदात तिरका, एक हात आत वाकडा झालेला. सावली जशी जवळ आली, कंदिलाची ज्योत कापरा कापराने थरथरू लागली. राजू किंचाळला, मंग्या परत जाऊया. मंगेश दचकून फक्त एवढंच बोलला, काय आहे ते? सावली आता मंदिराच्या दारात उभी राहिली. तिचा चेहरा चंद्रप्रकाशात अर्धा दिसत होता. कपासारखी फिकट कातळी, पण डोळे डोळे नव्हतेच, फक्त खोल काळ्या पोकळ्या होत्या. आणि हळूहळू ती पोकळी त्यांच्याकडे पाहायला लागली. सावलीने मंदिराच्या दाराशी एक मोठा दगड दाखवला. त्यावर रक्तासारख्या लाल अक्षरात लिहिलं होतं, निश्चल जिवंत असताना गावाने तिला पुरली. मंगेशचे गुडघे आता थरथरू लागले. ही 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 जिवंत पुरलेली आहे का? राजू फुसफुसला. हो, आजोबा सांगायचे, निश्चलला जादूटोण्याचा आरोप लावून गावकऱ्यांनी जिवंत खड्ड्यात टाकलं होतं. ती रडत होती, पण तिचं कुणीही ऐकलं नाही. जिथे ती पुरली होती तिथेच ते मंदिर उभं होतं. समोरील सावली अचानक वेगाने हलली. जमिनीवरून उचललेला दगड तिच्या शेजारी स्वतः हलू लागला. खरदडल्यासारखा आवाजही येऊ लागला, जणू कोणीतरी दगडावर नख ओरखडतंय. अचानक मंदिरातल्या तुटलेल्या घंटांनी स्वतःच टणटण असा आवाज करू लागला. सगळ्यांचीच हृदय अगदी धडधडू लागली. सावलीने एकदमच आकृती बदलली. हात लांबत गेले, पाय हवेत तिरपे आणि तिचा चेहरा चेहरा आता फाटायला लागला होता. ओठ उघडत होते आणि एकदम कान फाडणारी किंकाळी ऐकायला आली. मला कोणीही वाचवलं नाही. कंदील आपोआप विझला. सर्वजण धावत सुटले, पण धुक्यातून विचित्र आवाज येऊ लागले. मलाही सोडलं होतं, मीही रडले होते. तुम्हीच, तुमचेच पूर्वज माझे गुन्हेगार आहेत.
धुक्यात काही चेहरे दिसत होते, काळे, सुकलेले, डोळे नसलेले. जणू गावाने कधी अन्यायानं मारलेले आत्मे पुन्हा जागे झाले होते. मंगेश अडखळून पडला. त्यांच्यासमोर निश्चलचा चेहरा दिसला, अगदी जवळ. तिने हळूच विचारलं, तूही मला म्हटलंस का मी जादूटोणेवाली आहे म्हणून? मंगेश थरथरत म्हणाला, नाही नाही, मला काहीच माहिती नाही. निश्चलने एकदा मान तिरकी केली आणि पुटपुटली, मग आता माहिती करून घे. मंगेशने एक जोरदार किंकाळी फोडली. मित्रांनी मागे वळून पाहिलं. मंगेश हवेत ओढला जात होता. जणू कुणीतरी त्याचे दोन्ही पाय पकडून खोल अंधारात त्याला नेत होतं. आणि एकदम शांतता पसरली. मंगेश दिसेनासा झाला. वातावरण पुन्हा सामान्य झालं. राजू आणि बाकीचे कसेबसे गावात परतले. त्यांनी सगळ्यांना सांगितलं. पण दुसऱ्या दिवशी पंचायत म्हणाली, हे सगळं खोटं आहे. मंगेश रानात हरवला असेल किंवा तुम्ही काहीतरी त्याच्यासोबत केलं असेल. पण त्याच रात्री गावातल्या प्रत्येक घराच्या दगडावर खरडलेलं चिन्ह दिसलं, माझा एक अजून बाकी आहे. आजही कातळवाडीत संध्याकाळनंतर कातळगाभ्याकडे कोणीही जात नाही. मंगेश त्यानंतर कधीही सापडला नाही. पण गावकरी सांगतात की धुकं जड झालं की एका बाईचा आवाज येतो, ऐकतोयस ना तू? मी तुझी वाट पाहते. bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. भेटत राहू अशा छान छान भयकथांसोबत. तोपर्यंत धन्यवाद.